पालिका इथं डम्पिंग मध्ये गणपती फेकण्याचा प्रयत्न करतात. इथे भावना, हिंदूंची भावना दुखत आहेत. म्हणून आज एकोणतीस आठ दोन हजार पंचवीस रोजी डायगीर डायघर डेब्रिज ग्राउंड येथे ठाणे महानगरपालिका आणि मला वाटतं मुंबई महानगरपालिका, बृहन्मुंबई महानगरपालिकेचं जवळजवळ दोनशे डंपर इथे गणपती बाप्पाचं विसर्जन केल्याच्या नंतर मूर्ती घेऊन आलेले आहेत. आम्ही सर्व डायघरवासी आणि पंचक्रोशीतील शेकडो नागरिक इथे जमलेलो आहोत. आमच्या गणपती विसर्जन पाण्यामध्ये केलं जातं, परंतु इथे डेब्रिजमध्ये करणार देश असे आम्हाला समजलं, म्हणून आम्ही सर्व इथे जमलेलो आहोत गणपती बाप्पासाठी. गणपती बाप्पा म्हणजे एक विघ्नहर्ता असतो आणि ते विघ्न हरण्याचं काम गणपती बाप्पा करत असतं, परंतु गणपतीवर इथं विघ्न आणण्याचं काम ठाणे महानगरपालिकेचे अधिकारी आणि मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी करत आहेत. ही मोठी एक शर्मेची गोष्ट आहे. म्हणून सर्व हिंदूंच्या भावना दुखावल्या जाण्याची शक्यता आहे. म्हणून मी क्षत्रिय साहेब मयूर क्षत्रिय जे आहेत त्यांना मी आताच विनंती केलेली आहे की हे जे आपण करताय हे चुकीच्या पद्धतीने आपण करत आहोत आणि याला सर्व कारणीभूत ठाणे महानगरपालिका आणि मुंबई महानगरपालिका राहील राहणार आहे. म्हणून त्यांनी आता सर्व डंपर परत घेऊन घेण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि सर्व.
आम्ही तिथे बजरंग दल तर्फे आणि ग्रामस्थ मंडळ डायघर तर्फे धडक दिली आणि ही हिंदू धर्माची विटंबना कशा प्रकारे बृहन्मुंबई महापालिका करते त्याचा व्हिडिओ आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवत आहोत.